तीर्थस्वरूप आईबाबांच्या सेवेसी साष्टांग नमस्कार. भारत हा जगातील सर्वात मोठी लोकशाही असलेला देश आहे. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी भारतीय संविधान लागू झाले आणि एकाच वेळी सर्व भारतीय मतदार झाले. निवडणुकीमध्ये मतदानाचा अधिकार वापरणे हे आपले कर्तव्य आहे. लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसचे मतदान आपल्या प्रभागात दिनांक सात मे दोन हजार चोवीस रोजी होत आहे. माझ्या उज्ज्वल भविष्यासाठी आणि लोकशाही बळकट करण्यासाठी आपण मतदान करावेच असा माझा हट्ट आहे. आपल्या कुटुंबातील आणि गल्लीतील मतदारांना मतदानासाठी सोबत घेऊन जाल तर मला खूप आनंद होईल. आपण माझा हट्ट नक्की पूर्ण कराल याची मला खात्री आहे. आपला आज्ञाधारक.